नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. मंडळी, वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी काही जण आवर्जून बनवतात. बनवायला खूप सोपी आणि चवीला देखील खूपच स्वादिष्ट लागणारी शेंगदाण्याची आमटी आज आपण कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी 2 मिनिटात तयार होणारी ही शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची चला तर पाहूयात. मी मिक्सरचं भांडं घेतले आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या ज्या आहेत तिखटवाल्या तर त्या मोडून घेतलेल्या आहेत 3 ते 4. त्यानंतर इथे मी कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत आणि फक्त मिरची आणि शेंगदाणेच आपल्याला इथे वाटून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचे. तर पहिल्यांदा हे वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून त्याला व्यवस्थित असं बारीक करून घेतले आणि खूप जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं रवाळ ठेवायचं कारण की खूप छान लागतं ते. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवले आणि त्यामध्ये 1 चमचाभर मी तेल घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट आता वाटून घेतलेलं शेंगदाणे आणि मिरची त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आपली आमटी इथे तयार होणार आहे लगेचच. तर यामध्ये तुम्ही जर उपवासासाठी जिरं खात असाल, मोहरी किंवा कोथिंबीर वगैरे खात असाल तर ते देखील तुम्ही इकडे घालू शकता. तर काही जण नाही खात म्हणून मी अगदी सोप्या पद्धतीने ही शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची ते मी दाखवलेली आहे. तर इथे मी गरजेनुसार पाणी घातले. तर ही आमटी बनवताना काय करायचे, शेंगदाणे जे आहेत ते कच्चे वाटून त्याचीच आमटी बनवायची. जेवढी की आपण भाजलेल्या शेंगदाण्याची करतो त्याच्यापेक्षा अगदी खूप जास्त पटीने ही छान लागते चवीला, नक्की बनवून पहा. तर मग गरजेनुसार इथे मीठ टाकलेलं आहे आणि याला चांगली आपल्याला उकळी आणून द्यायचं आहे. तर उकळी येत असताना थोडंसं हलवत राहायचं कारण की हे उतू जातं. चांगली उकळी आलेली आहे पाहू शकता, कारण की फक्त शेंगदाण्याचं असल्यामुळे हे पटकन उतू जातं, त्यामुळे हलवत राहायचं व्यवस्थित असं उकळी येईपर्यंत. तर चांगली उकळी आलेली आहे इथे. तर मी गॅस बंद करणार आहे आता, बघू शकता आणि किती छान झाले. थोडीशी दाटसर ठेवली आहे मी, खूप जास्त पातळ नाही ठेवली. तर ही आमटी उकडलेल्या रताळ्याबरोबर किंवा वरईच्या भाताबरोबर खूप छान लागते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.